तर हे जे दिसते ना ताईंनो, तर आमच्या बॅग्स वगैरे आम्ही वेटिंग रूममध्ये थांबलेलं आहे. आणि ते नागपूरला आम्ही सकाळीच अकोल्यावरून 4:45च्या ट्रेननी निघालो आणि नागपूरला पोचलो. आम्हाला जायचं होतं सेलमला, कारण की नंतर सांगते मी तुम्हाला तर का बरं निघालो आम्ही सेलमला. तर आता इथून पुढे जायचं आहे आपल्याला.
तामिळनाडू.
कशासाठी?
World record.
काय आहे वर्ल्ड रेकॉर्ड?
नटराजा
आवाज कमी कर.
Nataraja Nataram 2025 Guinness World Record.
हो, तुझा परफॉर्मन्स आहे ना त्याच्यामध्ये. All the best.
Thank you.
All the best. किती तारखेला आहे ग? 5ला ना?
5ला.
5 तारखेला. तर आम्ही आता वेटिंग रूममध्ये बसलेलो आहे, कारण की आमची गाडी आहे 11 वाजून 50 मिनिटांनी. आणि आम्ही माहीत आहे का नागपूरला 9 वाजताच पोचलो आम्ही. सकाळी जवळजवळ म्हणजे 3:45ला, 4:45ला गाडी होती आमची अकोल्यावरून. विदर्भाने आलो. आणि आता आहे आमची तामिळनाडूला जायसाठी ट्रेन आहे 11 वाजून 50 मिनिटांनी. आणि आता थांबलेलं आहे गाडीची वाट पाहत वेटिंग रूममध्ये. नागपूरला आम्ही 3 घंटे थांबलो ताईंनो. आणि तिथे आली होती आमची मैत्रीण. आधी आम्ही 3-4 वर्ष सोबत राहिलो, त्याच्यामुळे मग तिला माहीत होतं आम्ही येणार आहे म्हणून ती मग आम्हाला भेटायला आली. आणि टिफिन पण एवढं आणलं ना आमच्यासाठी, भाजी पोळी मसाले भात भरपूर टिफिन घेऊन आणि मुलांना पण खाऊ घेऊन आली. आणि चांगलं वाटलं तिच्यासोबत गप्पा गोष्टी करून, एवढं छान वाटलं ना. मागच्या जुन्या आठवणी <coughs> सगळ्या ताज्या झाल्या आमच्या आणि खूप चांगलं वाटलं मैत्रीण भेटली तर. आणि मैत्रीणचं वेगळंच नातं असते ताईंनो खरोखर. तर आम्ही आता बसलो ट्रेनमध्ये आणि ट्रेनमध्ये जेवायची एवढी मजा येते ना, कोणाकोणाला नाही आवडत पण कोणाकोणाला आवडते. आणि एवढं छान जेवण होतं ना, आम्ही घरून पण डबा घेऊन आलो आणि प्रीतीने पण म्हणजे आमच्या मैत्रिणी पण आम्हाला डबा घेऊन आली होती ती. आणि खूप मस्त जेवण झालं. असं सगळं सोबत असलं ना तर ती जेवायची वेगळीच मजा असते. मसाले भात, ताकातलं बेसन, दाण्याची चटणी आणि तिने पण मिक्स व्हेज आणलं होतं आणि खूप छान वाटलं.
आणि पावसाचे दिवस चालू असल्यामुळे पाऊस पण जोरात चालू होता आणि पाऊस त्याच्यात आपला रेल्वेचा प्रवास वेगळीच मजा असते ताईंनो. आणि नंतर आम्ही मग अशा पावसात मग छान मी माहीत आहे काही चहा करायसाठी आणलेलं होतं, तर छानपैकी गुळाचा चहा केला आम्ही याच्यामध्ये. गरमागरम चहा पण पिलो आम्ही. या कॉफी जारमध्ये माहीत आहे का मॅगी पण होते, आपल्याला गरम पाणी लागत तर गरम पाणी आणि चहा पण, हॉट जार पण म्हणू शकतो आपण याला. आपण कुठं चाललो?
Chennai, Chennai.
चेन्नईला? अरे माहीत नाही तुला, आपण सेलमला चाललो. सेलमला कशासाठी बाबा?
इथे शीट आहे.
कसं वाटते का वैशाली?
त्या हिला मार.
आणि सगळी फॅमिली सोबत असली ना, मुलं वगैरे आपण सगळं, तर आम्ही कसं सगळेच जण आलेलो होतो आम्ही. फक्त माझा मुलगा घरी होता, त्याचे क्लासेस आहेत त्याच्यामुळे, आणि आमच्या आई पण घरी होत्या, पण आम्ही सगळे आलेलो होतो. त्याच्यामुळे सगळे असले की खूप मजा येते आणि सोबत सोबतच चांगलं वाटते एकटं गेल्यापेक्षा. त्याच्यामुळे आम्ही कुठेही जातो ना ताईंनो, तर सगळे
जसं म्हणून सांगितलं पोरी
दीदी, कसं वाटते
सोबत जातो.
फोटो बिटो काढणं बोलणं सगळं
ग?
तुम्हाला माझ्या
ना.
मज्जा येत आहे?
व्हिडिओमधून दिसलं असेल.
तिथं जाऊन बसू जायचे, ते म्हणते इकडे येऊन बस.
कोण आहो मग मी तुझी दीदी? दुश्मन आहो.
दीदी आणि दुश्मन.
कोण आहो मी तुझी? दुश्मन आहे. कोण आहे सांग?
मारू नको. आता प्रूफ आहे पडेल.
अरे कसं वाटते ट्रेनमध्ये?
हिच्यामुळे मला काय बाथरूमला मला
दीदी कसं वाटते ग? ए दीदी कसं वाटत आहे?
मी काय दुश्मन आहे का तुझी? पहिले सांग तू मला. सांग आता, तुला किडनॅप करूनच नाही
तिकडे नको नेऊ, तिकडे नको नेऊ.
काय करतो दीदी?
किडनॅप.
अरे अन्नू काय करतो म्हणा?
किडनॅप.
किडनॅप.
चल, मी तुला किडनॅप केलं. चल, मी तुला किडनॅप केलं. चल आता.
काय करतो काय पण सांगतो.
किडनॅप.
आ?
किडनॅप नाही केलं मी. मी तुला किडनॅप केलं. तर तू आता तुला झाली बाहेर तर मी किडनॅप करू.
बरोबर, मी आता करतो. काही आज घेऊन येत तू.
ही मला किडनॅप करत होती, हिला किडनॅप.
हाऊस पूर्ण झाली रेल्वेत बसायची आहे ना?
नाही, मी तर पोलीस आहे.
रेल्वेत बसायला असं वाटते मस्त आराम करू, मस्त झोपू
पोलीस आहे.
घरी गेल्यावर आपण वाटीत की ट्रेनमध्ये आपण.
आता.
कोणी याला पकडलं होतं? तू.
असं वाटते मस्त आराम करू, पण अपेक्षेपेक्षा जास्त आराम झाला कालपासून आहे ना.
सवय नाही ना.
काल म्हणजे 5 वाजतापासून,
कोणीच पकडलं होतं?
झोपेला होतं बस.
काल सकाळचे 5 वाजतापासून झोपलेला होता. आजची सकाळ गेली आणि आता वाजलेले आहे 9:30
अरे घेते का पोलीस? मी ट्रेन मध्ये
सकाळी बरोबर जाग आली होती आपल्याला 5:30 वाजता
आहे ना.
आता कशी?
शाळेच्या टायमिंग.
Morning, good morning.
चला, आपल्याला आता उतरायचं आहे सेलम मध्ये. चला.
तिकीट कॅन्सल करतायत ते. त्यांचं 6 तारखेचं तिकीट कॅन्सल करून ते 8 तारखेचं करतायत. मी यांना थांबू द्या, माझ्यासोबत तुम्ही चला. हा, करू द्या ना, करू द्या ना. नाही, आम्ही एक काम करतो, तुम्ही
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. आम्ही आलो आहोत महाराष्ट्र अकोल्यामधून सेलममध्ये, तामिळनाडू येथील सेलम या गावी. इथे होणार आहे वर्ल्ड रेकॉर्ड नृत्य स्पर्धा नटराज नर्तनम. तर माझ्या डान्स क्लासच्या मुली, श्री नृत्यकला केंद्राच्या सर्व विद्यार्थी इथे पार्टिसिपेट करणार आहे. तर तुम्ही नक्की पहा. 5 जुलै म्हणजे उद्याच आहे. कंटिन्यू 28 मिनिटाचं नृत्य सादरीकरण आहे, तर नक्की पहा नटराज नर्तनम. Thank you.
ह्या जे आता बोलल्या ना, तर ह्या भरतनाट्यमच्या टीचर होत्या आणि भरतनाट्यमच्या टीचर ज्या त्याच मुलांना आमच्या अकोल्यामध्ये क्लास आहेत त्यांचे चांगले भरतनाट्यमचे आणि त्यांच्या थ्रूच या मुलांचा नंबर लागला इकडे वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. तर अशा प्रकारे ताई आम्ही सेलमला आलो आणि सेलममधलं रेल्वे स्टेशन पाहू शकता तुम्ही, किती मोठं आहे ते. आता आम्ही निघालेलो आहे जिथे आम्ही रूम बुक केली ना, तर त्या हॉटेलमध्ये जायला निघालो आम्ही आता. तर एवढं छान आहे ना सेलम, खूप छान आहे. तामिळनाडूमधलं सेलम सिटी खूप छान आहे.
अहो, त्यांच्यासोबत.
अण्णा, अम्मा, 2 मिनिट अम्मा.
एसी लावा ना म्हणा.
हा, स्टार्ट ना. फ्लोअर आहे ते ऑन this.
पोरी मागे आता त्यांना गरम करू.
ओके ओके अम्मा, स्टार्ट. हे तिघ जण असते तर यानं काय केलं?
तर ताईंनो, आता आलेलं आहे आम्ही सेलममध्ये उतरलो आणि सेलमच्या हॉटेलमध्ये आलो आम्ही. हॉटेल आम्ही आधीच बुक केलेलं होतं आणि आता पोचलो आम्ही इथे. तर तुम्हाला हॉटेलचं जे रूम आहे ना, ज्या रूममध्ये आम्ही आलो, तर ते रूम दाखवते कशी आहे ते. तर हे बघा, हॉटेल पाहू शकता तुम्ही, किती छान आहे. मग पॉश हॉटेल आहे एकदम. तर हे आहे आमची रूम आणि आरेश बघा कसा खेळत आहे ते. आणि हे कपाट दिलेलं आहे त्यांनी आणि हे दोन चेअर दिलेले आहेत आणि bed, double bed.
I don't know. Anuja is shifting to fourth floor.
Room.
अरे बापरे. मोबाईल कुठे?
तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते ताईंनो. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल, मला लाईक कराल, शेअर कराल. धन्यवाद.